भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धामध्ये सध्या शस्त्रसंधी झालेली आहे, त्यामुळे जमीन, हवा आणि पाणी या तिन्ही ठिकाणचे युद्ध थांबलेले आहे. पण भारताचा I N S Vikrant जेव्हा गुजरातचा किनारा सोडून बाहेर पडला तेव्हाच पाकिस्तानमध्ये धडकी भरली होती, कारण भारतीय नेव्ही ही जगातली सर्वात बलशाली आणि आरमारांपैकी एक आहे. आज आपण नेव्हीची चर्चा करणार नसून तर फादर ऑफ इंडियन नेव्हीची चर्चा करणार आहोत. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. म्हणजेच काय तर छत्रपती शिवाजी महाराजांची ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या आरमारी मोहिमेची आहे ही गोष्ट. आणि अशी एक मोहीम आहे ज्यामध्ये महाराज स्वतः आपल्या नेव्हीसोबत दोनशे मैलां कर्नाटकच्या किनाऱ्यावर गेले होते आणि तिथे जाऊन त्यांनी कर्नाटकातले शहर स्वतंत्र केलं होतं. ते शहर आज देखील प्रत्येक वर्षी आपला स्वातंत्र्य दिन साजरा करते आणि बरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांची आज देखील आठवण ठेवलेली आहे. तर काय काय घडलं होतं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपला यूट्यूब चॅनल जीवनावरील इतिहास. कर्नाटकमध्ये मंगळूरपासून साधारण शंभर किलोमीटर उत्तरेला समुद्राच्या किनाऱ्यावर कुंडपूर नावाचे एक गाव आहे. त्याच्याजवळच basrur नावाचं एक गाव आहे. ही गोष्ट या बसरूरचीच आहे. भारतात मुघलांसारखी मोठी सत्ता असली किंवा आदिलशहा, कुतुबशाही यांसारख्या सत्ता असल्या तरी या कुठल्याही सत्तेला कधी स्वतःची नेव्ही असावी किंवा स्वतःचा आरमार असावा एवढी अक्कल कधी सुचलीच नव्हती. व्यापारी जहाज थोड्याफार प्रमाणात त्यांच्याकडे होत्या, पण नेव्ही नव्हती. एक पॉवरफुल नेव्ही म्हणजे समुद्रातला आरमार. ही गोष्ट भारतात पहिल्यांदा आणली पोर्तुगीजांनी, त्यानंतर इंग्रजांनी, डचांनी आणि फ्रेंचांनी आपल्या आरमार समुद्रात उतरवलं आणि पोर्तुगीजांनी सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या दक्षिणेला असलेला गोवा जिंकून घेतलं. हे पोर्तुगीजांचं भारतातलं सर्वात मुख्य ठाण. याच पोर्तुगीजांनी सोळाव्या शतकाच्या शेवटी किंवा वर सांगितलेल्या कर्नाटकातलं basrur नावाचं महत्त्वाचं बंदर जिंकून घेतलं, जे व्यापारी ठाण होतं. या बसरूंचा उल्लेख पोर्तुगीजांच्या कागदपत्रामध्ये पार्सलवर असा आढळतो. एखादी सत्ता आली म्हणजे तिथे मिशनरी आले, त्यांचे जुलूम आले, त्यांची आर्थिक व्यापारी पिळवणूक आली. तसेच बसरूंवर त्यापूर्वी बेदूनच्या शिवाप्पा नाईक यांची सत्ता होती, पण हे नाईक घराणं अशक्त होतं आणि basrur हे शहर पोर्तुगीजांच्या ताब्यात गेलं. या नाईक घराण्याला basrur शहर स्वतंत्र करायचं होतं, पण कर्नाटकच्या पोर्तुगीजांना अंगावर घेण्याची हिंमत कोणाच्यातच नव्हती, कारण जवळजवळ असलेलं गोव्याचं ठाण त्यामुळे पोर्तुगीजांकडे एक एक होतं.
ते कधीही येऊन basrur परत जिंकू शकत होते. त्यामुळे बेदनच्या सोमेश्वर नाईक यांना एक विचार केला, आता आपल्याला यामध्ये कोण मदत करू शकेल? आणि त्यांना त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव आठवले. त्यांनी छत्रपती शिवरायांना विनंती केली, त्यांनी कर्नाटकच्या या किनाऱ्यावर स्वारी करून कुंडपूरजवळचं basrur हे गाव जिंकून घ्यावं आणि ते पोर्तुगीजांकडून स्वतंत्र करावं. छत्रपती शिवरायांनी भारतात पहिल्यांदा स्वतःची अशी नेव्ही निर्माण केली होती जे त्या अगोदर कुठल्याही भारतीय सत्तेने निर्माण केलेली नव्हती. त्यामुळे महाराजांना देखील आपल्या नेव्हीची टेस्ट करायची होती आणि त्यासाठी त्यांनी स्वतः जायचं होतं. त्यांनी त्या आमंत्रणाला होकार दिला आणि काबुतराला होकार दिला आणि महाराज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवणला आले. मालवणजवळ मालवणच्या बंदरावरील पोहोचले. आपल्या मोहिमेच्या अगोदर आपल्या चार गलबत त्यांनी कर्नाटक किनाऱ्यावरच्या भटकळ येथे पाठवून दिली होती. आठ फेब्रुवारी सोळाशे पासष्ट या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः पंच्याऐंशी गलबत आणि चार हजार सैन्य आपल्यासोबत घेऊन मालवणच्या किनाऱ्यावर निघाले. त्यांनी दक्षिणेकडे जाताना गोव्याचा वळसा घातला होता, कारण गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य होतं. आणि त्यानंतर चार दिवसांचा सागरी प्रवास करून वेंगुर्ला, गोवा, कारवार, गोकर्ण, कोनावर, भटकळ, गांगोळी ही सगळी बंदरे पार करून तेरा फेब्रुवारी सोळाशे पासष्टच्या सकाळी basrurच्या किनाऱ्यावर हल्ला केला. महाराजांचं टायमिंग किती परफेक्ट होतं हे बघा. महाराजांनी या मोहिमेसाठी आठ फेब्रुवारीचा दिवस निवडला, ज्या दिवशी मुंबईची बैठक पोर्तुगीजांकडून इंग्रजांना मिळणार होती आणि त्या कार्यक्रमासाठी गोव्याचे अनेक महत्त्वाचे पोर्तुगीज अधिकारी मुंबईला गेले होते. त्यामुळं गोव्यात महत्त्वाचे लोक तर नव्हतेच. बरोबर त्याच दिवशी महाराजांनी गोवा क्रॉस करून आपला प्रवास केलाय. म्हणजेच महाराजांचे हे तर खातं किती चोख होतं हे तुम्हाला तर आता समजलेच असेल. महाराजांनी यशस्वीरित्या गोवा पार केला व basrurच्या किनाऱ्यावर जाऊन पोहोचले. basrurच्या पोर्तुगीजांच्या किल्ल्यावर मराठ्यांनी हल्ला केला. मायनाक भंडारी, वेताजी सारंगी, दौलत खान असे महत्त्वाचे सागरी अधिकारी महाराजांच्या सोबत होते. पोर्तुगीजांच्या या किल्ल्यात जास्त कोमक नव्हती, त्यामुळे तास दोन तासाच्या प्रतिकारानंतर पोर्तुगीजांनी हत्यारे टाकली आणि पळ काढला. संपूर्ण basrur शहर मराठ्यांच्या ताब्यात आलं होतं. मराठ्यांनी इथल्या अनेक व्यापाऱ्यांना लुटलं. तिथले सात व्यापाऱ्यांकडून मराठ्यांनी तीन लाख किल्लरची रक्कम मागितली होती, जी द्यायला या व्यापाऱ्यांनी नकार दिला होता, कारण त्या पोर्तुगीजांवर जास्त विश्वास होता. मराठ्यांनी त्यांना कैद केलं अशी माहिती डचांच्या एका पत्रात आलेली आहे. कृष्णाजी अनंत सभासद आपल्या सभासद बखरीत सांगतात की मराठ्यांनी या basrurच्या मोहिमेत दोन कोटी रुपयाची संपत्ती मिळवली.
या सगळ्या अनेक गोष्टी झाल्या असल्या तरी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट झाली, ती म्हणजे basrurवर पोर्तुगीजांची सत्ता होती ती त्या दिवशी कायमची संपली. त्यामुळे basrurमधले सामान्य लोक होते ते आता स्वतंत्र आणि खुश झाले होते. basrur हे गाव मराठ्यांनी जिंकून आपल्याकडे ठेवले नाही, तर त्यांनी बेदनूरच्या शिप शिवप्पा नायकांना देऊन टाकले. त्याबद्दल बेदूरच्या नायकांनी मराठ्यांना एक लाख होनाची खंडणी द्यायला कबूल केली, जी खंडणी ते यापूर्वी विजापूरच्या आदिलशहाला देत होते. अशा रीतीने basrur हे पोर्तुगीजांपासून स्वतंत्र झालं तेरा फेब्रुवारी सोळाशे पासष्टला. त्यानंतर basrurवर कधीही पोर्तुगीजांची सत्ता झालीच नाही. महाराजांनी केलेल्या हल्ल्याच्या दिवशी basrur स्वतंत्र झालं, त्यानंतर देखील आज देखील basrur स्वतंत्र आहे. तेरा फेब्रुवारीला हा दिवस साजरा केला जातो. हे आपण न्यूज किंवा वर्तमानपत्रात देखील पाहिलं आहे किंवा वाचलं देखील आहे. ही मोहीम फाते झाल्यानंतर महाराजांनी आपल्या परतीचा प्रवास मग समुद्रमार्गे न करता तो basrurमधून कारभार आणि पुढे महाराष्ट्रात प्रवेश करताना जमिनीवरून आणि स्वराज्यातच परत आले. त्याच्यामागे देखील त्यांची काही कारणे असतील, पण त्या आपल्या परी आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील ही पहिली स्वतः सहभाग घेतलेली आरमारी मोहीम होती आणि कदाचित ही अशी एकमेव मोहीम होती. छत्रपती शिवरायांना आपण फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हणतो, ते यासाठी कारण महाराजांनी आपल्या आयुष्यातील एकमेव मोहीम केली आणि या मोहिमेत देखील त्यांनी एक गाव स्वतंत्र केलं, ते कायमच स्वतंत्र केलं. आज देखील या गावात महाराजांचे स्मरण केले जाते, महाराजांची आठवण केली जाते आणि तेही दरवर्षी. एकावेळी अनेक शत्रूंबरोबर महाराजांनी लढावं लागलं होतं, त्यामुळे कदाचित त्यांना अशा प्रकारच्या इतर मोहिमी करता आल्या नसतील. पण महाराजांनी एक जबरदस्त आरमाराचा पाया घातला. महाराजांनी नेव्ही शेवटपर्यंत इंग्रजांना सिद्धीला आणि पोर्तुगीजांना जड गेली. महाराजांनी महाराष्ट्राच्या किनाऱ्यावर एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. मराठ्यांच्या या युद्ध लोकांचे कौतुक पोर्तुगीजांनी केले, त्याचबरोबर इंग्रजांनी देखील केलं आहे. ते आनंदात केलं नसलं तरीही केलेलं आहे. तरी शिवरायांच्या दूरदृष्टीचं यश आलेले आहे, कारण आज देखील आपण फक्त नेव्हीच्या जोरावर शत्रूला गुडघ्यावर बसवू शकतो, हे आपण मागच्या एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात बघितलं. बरोबरच दोन हजार पंचवीसच्या युद्धात देखील आपल्याला हे पाहायला मिळालं की फक्त भारताची नेव्ही म्हणजे I N S Vikrant समुद्रात उतरल्यानंतर पाकिस्तानमध्ये अंधाधुंदी माजली होती. ही माहिती तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. तुम्ही असे केल्यास आपल्या लोकांना आपल्या महाराजांच्या या नेव्हीची गोष्ट समजेल, त्यांना देखील समजेल की महाराजांची आजची ही भारताची नेव्ही आहे तिचा पाया खऱ्या अर्थाने घातला होता. कारण कुठल्याही भारतीय सत्तेला अशा प्रकारची आपली नेव्ही किंवा आपलं अरमान उभं करावं हे समजलंच नव्हतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करायला कमी पडू नकात.
या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडलीच असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्स करून जरूरच सांगा. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल तेही सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल जीवनावरील इतिहास. धन्यवाद.